आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमध्ये कलकत्तामधील एका महिला डॉक्टरवर झालेल्या क्रूर अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बदलापूर मेडिकल असोसिएशन वतीने बदलापुरात निषेध रॅली काढण्यात आली. बदलापूर पूर्व येथील गांधी चौकातून पश्चिम येथील शिवाजी चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी डॉक्टरांनी या घटनेचा तीव्र निषेध तसेच कॅन्डल लावून मृत डॉक्टर महिलेला श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी कुळगाव बदलापूर मेडिकल असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर कोमलसिंग राजपूत यांनी अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
न्याय हवा.
फाशी द्या.
बलात्कारांना फाशी द्या. जस्टिस. जस्टिस. फाशी द्या.
बलात्काऱ्यांना फाशी द्या.
We want
justice.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.